या मतदारसंघातून शिवसेनेनं भावना गवळी यांची उमेदवारी कायम ठेवली आहे, तर काँग्रेसनं माणिकराव ठाकरे यांच्या रूपानं तगडा उमेदवार मैदानात उतरवला आहे. पाहूया हे उमेदवार काय म्हणतात ते.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षाच्या या कालावधीमध्ये मी जे काही कामं केले त्यामध्ये वर्धा नांदेड यवतमाळ या रेल्वे मार्गाला गती दिली. त्याचबरोबर शकुंतलेचा जो विषय गेल्या 10 वर्षापासून मी हातामध्ये घेतला होता, त्या शकुंतला रेल्वेला सुद्धा ब्रॉडगेजमध्ये आपण मंजुराती मिळवून घेतली. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेचं नेटवर्क आपण निर्माण केलं, त्याचबरोबर हायवेचं नेटवर्क निर्माण केलं.
5 वर्षापूर्वी जे निवडणुकीमध्ये आश्वासनं BJP शिवसेनेने जे काही दिली होती ती आश्वासनाची कुठलीही पूर्तता यांनी केलेली नाही आहे. आणि त्यावेळेला जी आश्वासनं दिली, भडक आश्वासनं दिली सगळी, की ना 15 लाख रुपये कोणाच्या खात्यात आले, ना 50% नफा मिळेल अशा प्रकारचे कुठल्या शेतकऱ्यांना भाव मिळालेत, आणि ना सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना कुठे नोकऱ्या मिळाल्यात. कारण यांची चुकीची धोरणं आणि फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासनं देणं, त्यामुळे नैराश्य हे जनतेमध्ये आलेलं आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नैराश्य आहेत.
यानंतर या जिल्ह्यामध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठे प्रोजेक्ट आले पाहिजेत आणि त्यामधून रोजगार निर्माण झाला पाहिजेत, हे माझं एक टार्गेट असणार आहे. नदी जोड प्रकल्प जो केंद्र सरकारचा महत्त्वाचा विषय आहे आणि या भागामधलं किंवा संपूर्ण आपण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये बघतोय की पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे आणि म्हणून नदी जोड प्रकल्पाला या ठिकाणी गती देण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये मी करणार आहे.
शेतकऱ्यांच्या डोक्यावर आज फार मोठं कर्ज त्या ठिकाणी आहे, कारण उत्पादनच झालं नाही. विशेषतः पश्चिम विदर्भामधल्या जे शेतकऱ्यांची अवस्था आहे अत्यंत वाईट आहे. आयात निर्यातचे धोरण जे आज शेतकऱ्यांच्या या ठिकाणी उत्पादन माल ज्यावेळेला निघतो त्यावेळेला संपूर्णपणे त्या ठिकाणी कमी किंमत किंवा नागवल्या जातात संपूर्ण शेतकरी, आणि ज्यावेळेला परत हे विकल्यानंतर तेच माल मार्केटमध्ये येतो, तेच माल शासनाला विकला जातो आणि ते कितीतरी अधिक भावाने विकला जातो. म्हणजे ही सुसूत्रता अत्यंत महत्त्वाची आहे.